MeenRashi दोन हजार सव्वीस संपूर्ण वार्षिक राशीफळ. मीन राशीवाल्यांनो, दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी साधं वर्ष नाही. हे वर्ष तुमची भावनिक ताकद, तुमचं प्रेम, तुमची आर्थिक शिस्त सगळ्यांची परीक्षा घेणार आहे. पण जर तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर हेच वर्ष तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर घेऊन जाऊ शकतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा उपाय जो तुमचं पूर्ण वर्ष संतुलित ठेवू शकतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मीन राशीचं दोन हजार सव्वीस मधील संपूर्ण वार्षिक राशीफळ. प्रेम, विवाह, पैसा, करिअर, व्यवसाय, आरोग्य, ग्रहस्थिती आणि शेवटी खास उपाय. MeenRashi ही जलतत्वाची राशी आहे. भावना, संवेदनशीलता आणि अंतर्ज्ञान याची देणगी तुम्हाला लाभलेली आहे. तुम्ही मनाने खूप शुद्ध असता, पण कधी कधी हीच भावनिकता तुमच्यासाठी कमजोरी ठरते. दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल भावना आणि वास्तव यांच्या यांच्यात संतुलन ठेवण्याची. प्रेम आणि वैवाहिक जीवन. दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या प्रेम जीवनात दोन टप्पे असतील. जानेवारी ते मे या काळात गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. लहान गोष्टीवरून वाद होऊ शकतात. अहंकार टाळणे खूप गरजेचे आहे. भूतकाळातील गोष्टी पुन्हा पुढे येऊ शकतात. या काळात संयम आणि शांतता महत्वाची आहे. भावनांवर नियंत्रण ठेवलं तर नातं वाचेल. जून ते ऑक्टोबर या काळात नात्यात स्थिरता येईल. लग्नाचे योग मजबूत होतील. जुनं तुटलेलं नातं पुन्हा जुळू शकतं. कुटुंबाची साथ मिळेल. हा काळ प्रेमासाठी अनुकूल आहे. मनातलं स्पष्ट बोलत तर नाती अधिक मजबूत होईल. विवाहासाठी जोडीदाराची तब्येत सांभाळा. एकमेकांना वेळ द्या. संवाद हा मुख्य मंत्र आहे. वर्षाच्या शेवटी घरात एक शुभ घटना घडू शकते. भावना मनात साठवू नका, स्पष्ट बोला. आर्थिक स्थिती. दोन हजार सव्वीस मध्ये पैसा येईल, पण टिकवणं महत्वाचं असेल. वर्षाच्या सुरुवातीला खर्च वाढलेले दिसतील. घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. अचानक खर्च संभवतो. वर्षाच्या मध्यात नवीन उत्पन्नाचा मार्ग उघडू शकतो. गुंतवणुकीची संधी मिळू शकते. जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात. वर्षाच्या शेवटी आर्थिक स्थैर्य मिळू शकतं. बचत वाढवण्याची संधी मिळेल. भविष्यासाठी प्लॅनिंग सुरू होईल. भावनेत येऊन कोणालाही पैसे उधार देऊ नका. मोठी गुंतवणूक विचारपूर्वक करा. कागदपत्र तपासल्याशिवाय सह्या करू नका. करिअर आणि व्यवसाय. नोकरी कर्मचाऱ्यांसाठी मार्च ते एप्रिल मध्ये ताण वाढू शकतो. वरिष्ठांकडून दबाव येईल. तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल, पण उशिरा. ऑगस्ट नंतर प्रमोशन किंवा चांगली संधी मिळू शकते. तुम्ही संयम ठेवलात तर वर्षाच्या शेवटी स्थिरता नक्की येईल. व्यावसायिकांसाठी नवीन पार्टनरशिप विचारपूर्वक करा. ऑनलाईन कामातून फायदा होऊ शकतो. मार्केटिंगवर लक्ष द्या. वर्षाच्या शेवटी नफा वाढेल.
मानसिक ताण टाळणं आवश्यक आहे. झोप अपुरी राहू शकते. पोट, त्वचा आणि हार्मोनल समस्या जाणवू शकतात. भावनिक चढ उतार आरोग्यावर परिणाम करू शकतात. रोज दहा मिनिटे व्यायाम, ध्यान करा. पाण्याचं प्रमाण वाढवा, मीठ कमी घ्या, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. ग्रहस्थितींचा प्रभाव. दोन हजार सव्वीस मध्ये गुरुचा प्रभाव तुमच्यावर सकारात्मक असेल, पण शनी संयमाची परीक्षा घेईल. कष्ट आणि संयम यश देईल. घाई आणि भावनिक निर्णय नुकसान देऊ शकतात. जितकं तुम्ही शांत राहाल तितकं वर्ष तुमच्या बाजूनी वळेल. शुभ रंग आणि शुभ दिवस. शुभ रंग पांढरा, हलका पिवळा, आकाशी. शुभ दिवस गुरुवार आणि सोमवार. शुभ अंक तीन आणि सात. दर गुरुवारी विष्णू नारायण विष्णू नारायण नामस्मरण करा. पिवळं फूल अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. घरात सोमवारी दिवा लावा, दीपदान करा. पाण्याने भरलेला कलश घरात उत्तर दिशेला ठेवा. मीन राशीवाल्यांनो, दोन हजार सव्वीस तुम्हाला तोडणार नाही, घडवणार आहे. तुमची खरी ताकद म्हणजे तुमचं मन, ते मजबूत ठेवा. भावनांवर नियंत्रण ठेवणं ठेवणं गरजेचं आहे. नियंत्रण असलं तर वर्ष नक्कीच तुमच्या बाजूने वळेल. निर्णय घेताना घाई करू नका. हे वर्ष तुम्हाला शिकवेल, पण शेवटी तुमच्यासाठी एक नवीन स्थिरता आणि समाधान घेऊन येईल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.